वैष्णवी, हा बघा, इथं येऊन बसली, इथं येऊन बसली भाई.
काय करू मग? इथे येऊन बसली नाही बसली काय करायचं होतं? माझ्यापाशी काय काम होतं का तुमचं?
यायला 2 दिवस नव्हती माझ्यापाशी, डोक्याला जरा शांत वाटत होतं माझ्या. गावाला आलं की झालं सुरू किरकिर किरकिर.
फोन काय केला मग? ये म्हणून राहा म्हणायचं मग राहिली असते ना माझी मी.
तुला म्हणलं तुम्ही 8 दिवस राहतीतच,
इथं आरू ठेवून घेतली ना 8 दिवस राहायचे. आरू ठेवून घेतल्यावर 8 दिवसच राहायचे.
मी नाही ठेवली.
करमत नाही म्हणून ठेवून घेतली. आणि कवर राहणार मी कोणाला दारात गेली तर कुठे?
आली तर आली, त्याचं काय नाही, पण फुगून बसाय काय झालंय?
फुगले नाही तुमच्यावर मी. 2 दिवस घरात नव्हती मी. किती राडा केला. राडा करायची काय गरज होती? घरात सगळ्या घरात नुसता धिगाणा करून तुला. माणूस गावाहून आले, उठून पाणी द्या म्हणलं, चहा करा म्हणलं. उन्हात एक तर तिथून इथून तिथून धाराशिवहून बसमध्ये उभं राहून आले मी. जागा भेटली नाही, जागा नाही भेटली म्हणून माणूस परेशान आहे एकतर माहिती का? तिथून इथवर येऊस तर इथं आलं की तो तुमचा राडा खुशाल झोपला दिला आणि मला इथे येऊन तमाशा मारायला लागला. काही माणूस इकडून तिकडून थकून आले का नाही प्रवासातून? कसला झाला चेहरा माझा दिसत नाही तुम्हाला? मरणाच उभं राहून आले मी, मरणाची गर्दीत आली.
उभारून आलीच तर जाऊ दे जाऊ दे, एवढी एवढंच.
पाय ना पाय गेलेत माझे.
आता गाडी घ्यायची आपल्याला उद्या.
मला ना तुमच्या संग यायचं नाही. ज्या टायमाला मला गाडीची गरज आहे त्या टायमाला तुमची गाडी नाही. पुन्हा काय गाडी मला आणून काय म्हणली असते, पण आता जाऊ द्या नको, तोंड लय बेकार आहे माझं. उगा आलेला तमाशा नको. मी तुमच्या नादाला तोंडाला लागायचं नाही म्हणून माझं मी गप साईडला येऊन बसले का नाही? तुम्ही मागं काय आला उगाच बडबड करायला? तुम्हाला मी आमंत्रण दिलं का या माझ्या मागं म्हणून? मला नाही पटला राडा, मला राग आला, टेन्शन आलं, माझं मी इकडे येऊन बसले. तुम्हाला शब्द बोलले का मी?
थांब, मी एखादी कामवाली बाई आणतो साफ करा तेवढं.
तुम्हाला काय सरकार ड्युटी ब्युटी आहे कधी कामाला बाई लावायला लागलं? तुम्हाला मी जाताना काय सांगितलं होतं?
काय सांगितलं होतं?
बुट्टी जाळी भरून ठेवली भांड्याची.
नुसता चहा केला मी सकाळी आज, आणि काल बी, काल तर काहीच केलं नाही. परवा दिवशी उपाशीच आहे मी, 3 दिवस झालं उपाशी मी, आणि त्या पसाऱ्यापाशी पडले हो तुला.
तुम्ही 3 दिवस उपाशी, तुम्ही 3 दिवस ऐकून घ्या, ऐकून घ्या.
थांब, मी माझा राडा मी काढतो आणि इथून पुढं स्वयंपाक मीच करतो माझा माझा.
तुम्ही 3 दिवस झाले उपाशीत म्हणतात का नाही? मी तुम्ही म्हणतात का नाही मी नसल्यावर तू नसल्यावर माझं करत नाही, तू नसल्यावर माझं करत नाही म्हणतात का नाही?
आणि निवांत राहते म्हणे माणूस.
मग किरकिर बंद होती का नाही?
किरकिर किरकिर बंद होती माझ्या डोक्याची.
आल्याला तुमच्या मग किरकिर लागली का नाही?
निवांत होतो 3 दिवस मी.
मग मला काय सांगता तुम्ही उपाशीत म्हणून? सांगायची काय गरज आहे मला उपाशीत म्हणून?
नाही, तेवढं चुकलं मला सांगून तुला.
तुमच्या डोक्याला ताण नव्हता ना?
<clears throat> आता काय करतो, माझ्या माझ्या पुरतं करतो स्वयंपाक.
करा, खा, उपाशी राहा. तुमची काळजी करून बघितलं आतापर्यंत. तुम्हाला किती काळजी ती मला कळालं. मला नुसतं आल्या आल्या माणसाने परेशान झालं, डोकं दुखायला प्रवासाने चहा करा म्हणलं तर तुमच्या लगे जेव्हा आल्यावेळी केले तुम्ही. असं काय तुम्हाला 12 बैलाचा नांगरवाडा सांगितलं होतं का? तो चहा ठेवायचा होता ना हातपाय धुवूस तर.
बरं, आता जर मी चहा उठून ठेवला तर भांडे मिटतील का?
मला तुमचा चहा नका तुम्हाला सांगायला बरं का. उगा तुम्ही माझं डोकं खाऊ नका. तुम्ही उठून माझ्यापासून लांब जा फक्त एवढंच कृपा माझ्या तुमची एवढीच कृपा राहू द्या की तुम्ही माझ्यापासून उठून बाहेर जा.
मिटतील का भांडे सांग? जर मिटत असले नाही, मिटत असले तर ठेवतो लगेच.
मला तुम्ही गेल्याला चहाच प्यायचं नाही.
ते चहाचा अमृत होणार नाही, विष होईल विष माझ्या पोटात.
आणि चहा कोण म्हणलं अमृत आहे?
विष होईल ना ह्या तुमच्या कुरकुरीनं. गोडीनं आलेल्या चहा ठेवला असता नुसते एक हात हात आल्याल्या दारात माझ्या पाय ठुल्या ठुल्या नुसती एक स्माईल दिली असती ना तरी मी खुश झाले असते.
आणि नाही तर काय इथं आल्या आल्या काय आरूढ होता काय घरात मी?
माझा थकवा निघून गेला असता.
हं?
खुशाल पसारलात मोबाईल बघत. तिथून साधं रोडला न्यायला आला नाही, तिथून चलत इकडून माणूस आले उलस तिथं किंमत नाही माणसाला. एक तर चप्पल तुटली, चप्पल तुटली.
चलत चलत आल्याला चांगलं असते.
नुसतं वर तोंड करून बोलायला तेवढं येतं तुम्हाला. एक दिवस का दोन दिवस तुम्हाला आरू सांभाळणं झाली नाही, लगे रानात पाठवली.
3 दिवस.
आणि काय तर माझं पिल्लून माझं हे न माझं ते न माझाला जीव आहे न माझाला जीव अडकवते आरूमध्ये. जीव असतो का त्या माणसाचा? ते माणूस असं पाठवीत नाही लांब. तुमच्या जीवा सोडून गेले 2 दिवस तर आहे का घरी पोरगी नेऊन घातली रानात लगेच.
हे काय तिला आणायला चाललो मी आता. का आणते जाऊन तू रानातून?
हो, तुम्हाला वाटलं असं ना आम्ही कसं सासरास करतात, लय बोलतात घरी काय काम करते, घरी काय काम करतीस.